नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने काही दिवसापूर्वीच 2024चा अर्थसंकल्प या ठिकाणी सादर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये विविध योजनांचा या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, त्यापैकीच एक योजना म्हणजे मित्रांनो मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आणि याच योजनेबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर ह्या योजनेसाठी कोणकोणते कुटुंब या ठिकाणी लाभ घेऊ शकतात, कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना एक अशी योजना आहे ज्यामुळे लाभार्थी महिलांना त्याचा किचनमध्ये फायदा होणार आहे. गॅसचे वाढलेले भाव हे आज आपल्या पुढचं खूप मोठं संकट आहे आणि हे संकट थोडंफार सरकारने कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबाला प्रतिवर्षी 3 गॅस सिलेंडर हे मोफत भेटणार आहेत. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणते कुटुंब पात्र आहेत हे महत्त्वाचे आहेत. ज्यांच्याकडे पिवळे व केशरी हे रेशन कार्ड आहे हे कुटुंब यासाठी पात्र असणार आहेत. परत सांगतोय, ज्यांच्याकडे पिवळं व केशरी रेशन कार्ड असणार आहेत तेच कुटुंब हे योजनेसाठी पात्र असणार आहेत. ज्या कुटुंबाकडे पांढरे रेशन कार्ड आहेत ते कुटुंब यासाठी अपात्र असणार आहेत. सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे नेमके फ्री गॅस सिलेंडर कसे भेटणार आहेत? तर हे गॅस सिलेंडर सध्या तरी तुम्हाला स्वतः खरेदी करावे लागणार आहे आणि ज्यावेळेस तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र व्हाल त्यावेळेस हे पैसे जे तुमच्या बँक खात्यामध्ये सबसिडी मार्फत या ठिकाणी तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तत्पूर्वी तुम्हाला स्वतःचे पैसे देऊन गॅस सिलेंडर खरेदी करायचा आहे. त्यानंतर तुमच्या खात्यावरती सबसिडी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही नेमकी कोणाला लागू होणार आहे किंवा कोणत्या गॅस कनेक्शनवरती लागू होणार आहे, तोचा मुद्दा आहे मित्रांनो की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सर्वच गॅस कनेक्शनवरती लागू असणार आहे का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बिलकुल नाही. एकच रेशन कार्डवर तुम्हाला एकच कनेक्शन भेटणार आहे. त्याचं आपण सविस्तर थोडंसं उदाहरण बघूयात की म्हणजे की एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये 10 व्यक्ती आहेत आणि त्या 10 व्यक्ती आहेत तर त्या कुटुंबामध्ये 2 गॅस कनेक्शन आहे. तर मित्रांनो, जर एका कुटुंब म्हणजे एका रेशन कार्डमध्ये जर 2 गॅस कनेक्शन असेल 10 व्यक्ती मिळून, तर तुम्हाला फक्त एकाच गॅस कनेक्शनवरती हा लाभ भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे ह्या योजनेचा फॉर्म भरण्याने कधीपासून सुरू होणार आहेत, त्या ठिकाणी कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता असणार आहेत आणि कोणकोणते निकष या ठिकाणी सरकारने लावलेले आहेत, याची अद्यापही महाराष्ट्र शासनाने कोणत्याही प्रकारचा GR अद्यापही प्रकाशित केलेला नाही आहेत मित्रांनो.
ज्यावेळेस हा GR प्रकाशित होईल त्यावेळेस नक्की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हा GR बद्दलची संपूर्ण डिटेल माहिती आपण व्हिडिओ बनवून टाकणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो जाणून घेतले आहे की नेमके कोणते कुटुंब यासाठी पात्र असणार आहेत, त्याचप्रमाणे कोणते रेशन कार्ड धारक यासाठी पात्र असू शकतात. त्याचप्रमाणे मित्रांनो तुमची गॅसची सबसिडी नेमकी कशा प्रकारे तुमच्या खात्यात ट्रान्सफर होणार आहे ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेतली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ज्यावेळेस हा GR येणार आहे अन्नपूर्णा योजनेचा, त्याबद्दल संपूर्ण डिटेल माहिती आपण या आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.